सांगलीत दुहेरी हत्येचा थरार, दलित महासंघाचे अध्यक्ष उत्तम मोहिते यांची निर्घृण हत्या. सांगलीत धक्कादायक दुहेरी हत्येचा प्रकार समोर आला आहे. दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष उत्तम मोहिते यांचा निर्घृण खून करण्यात आला आहे. या चकमकी दरम्यान एका संशयित हल्लेखोराचा देखील मृत्यू झाला आहे. ही घटना सांगली शहरातील गारपीर चौकात घडली असून परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. मोहिते यांचा मंगळवारी वाढदिवस असल्याने विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याच कार्यक्रमादरम्यान शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या हल्लेखोरांनी अचानक मोहितेंवर हल्ला चढवला आणि थरारक पाठलाग करत त्यांचा निर्घृण खून केला. हल्लेखोरां हल्लेखोरांपैकी आरोपी शाहरुख शेख याचा देखील चाकू हल्ल्याने मृत्यू झाला आहे. आरोपी हल्लेखोरांपैकी आरोपी शाहरुख शेख याचा देखील चाकू लागल्याने मृत्यू झाला आहे.